भंडारा जिल्ह्यातील लाखनी तालुक्यातील मुख्य रस्ता अक्षरशः खड्ड्यांचा महामार्ग झालाय. नागरिकांना प्रचंड हालअपेष्टा सहन कराव्या लागतात. पावसाळ्यामुळे रस्त्यावर सर्वत्र चिखल, खोल खड्डे आणि पाण्याचे डबके बसले आहेत. दुचाकी, चारचाकी वाहन चालकांना जीव मुठीत धरून प्रवास करावा लागतोय. शाळकरी मुलं, शेतकरी महिला आणि वृद्ध यांना दररोज यातना भोगाव्या लागतात. स्थानिक प्रशासनाकडे या संदर्भात वारंवार लक्ष वेधून सुद्धा रस्त्याचं डांबरीकरण अथवा डागडुजी करण्याची तसदी घेतलेली नाहीये. दररोज अपघात होण्याची शक्यता वाढली असून वाहनांचं नुकसान मोठ्या प्रमाणात होत आहे. हा रस्ता शेतकऱ्यांसाठी महत्त्वाचा दुवा असून शेतमाल बाजारात नेण्यासाठी याच मार्गाचा वापर केला जातो, पण रस्त्याच्या विदारक अवस्थेमुळे शेतकऱ्यांना आर्थिक फटका बसतोय. स्थानिक नागरिकांनी या समस्येबाबत प्रशासनाकडे वारंवार तक्रार केली आहे, पाठपुरावा केलाय, मात्र तरी समस्या सुटत नाहीये. रस्त्याची तातडीने दुरुस्ती केली नाही तर मोर्चा काढून प्रशासनाविरोधात जोरदार आंदोलन छेडलं जाईल असा इशारा ग्रामस्थांनी दिला आहे.